वैभववाडी तालुक्यातली विजयाची हॅट्रिक जे आहे ते खांबाळे पंचायत समितीचे उमेदवार मंगेश लोके यांनी पूर्ण केलेली आहे आणि विजयानंतर आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. लोके साहेब, तिसऱ्यांदा विजय आपला झालेला आहे आणि मोठा विजय आहे, काय सांगाल विजयानंतर आपली पहिली पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम मी आपले नेते नामदार नारायण राणे साहेब यांना व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली त्यांचे मी प्रथम त्यांना धन्यवाद देतो, कारण त्यांच्या विश्वासामुळेच मी आज हे विजय संपादन करू शकलो. त्यानंतर गावागावातील प्रत्येक जो माझा मतदारसंघ आहे त्या ठिकाणचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते व गावातील ग्रामस्थ यांनी एकजुटी दाखवून जो विजय माझा सुकर करून दिला त्या सर्व मतदारांचे व सर्व गावकऱ्यांचे मी खरंच सर्वांना धन्यवाद देतो.
लोके साहेब, आपण जर पाहिलं तर ही निवडणूक अगदी विरोधकांकडून प्रतिष्ठेची करण्याचा प्रयत्न केला होता, मात्र असं असताना देखील आपण एकतर्फी विजय मिळवलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
हा माझा विजय हा माझा एकट्याचा नसून सर्व माझ्या गावापासून म्हणजे खांबाळे गावापासून इतर सर्व गावातल्या कार्यकर्त्यांच्या अपार मेहनतीमुळे झालेला आहे. त्यामुळे हे सर्व यश आहे ते फक्त कार्यकर्त्यांचेच आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो.
तिसऱ्यांदा पंचायत समितीत एंट्री होते, जे महत्वाचं पद आहे पंचायत समितीचं सभापती पद आहे, त्या पदासाठी आपण इच्छुक आहात का आणि त्याबाबत काही वरिष्ठांकडे बोलणं करणार आहात का?
त्याबाबत मी आता काय बोलू शकतो, वरिष्ठांनी जर आपल्या ताब्यात हे केलं, वरिष्ठांनी जर आपला विश्वास दाखवला तर आपण हे करू. मी स्वतःहून काही त्याबद्दल हे नाही मागणी.
या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
या विजय सर्व श्रेय या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे नेते नितेश राणे साहेबांना देतो आणि गावातील जनतेला.
आपण जर बघितलं तर यापूर्वी ठाकरे शिवसेना म्हणजे शिवसेनेकडे काम करत होता, आता भाजपात आपण कडून निवडणूक लढवली होती आणि सुरुवातीला ज्यावेळी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला त्याच वेळी आपण ज्यावेळी मुलाखत कोकणसाद लाईव्हवर दिला होता की विरोधी पक्षात देखील म्हणजे ठाकरे शिवसेनेत देखील जे आपले जुने पदाधिकारी होते किंवा मित्र होते त्यांना त्यांचं सहकार्य लाभणार आहे, ते सहकार्य आपल्याला या निवडणुकीत लाभलं होतं का?
ते अंतर्गत काहीतरी झालं असेल, पण जास्त करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या अपार मेहनतीमुळे सर्व हे पदाधिकारी आपल्या तालुक्याचे आहेत त्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं, त्यामुळेच माझा विजय सुकर झाला.
नक्कीच धन्यवाद. हे होते मंगेश लोके यांनी सांगितले की जे भाजपचे कार्यकर्त्यांनी जो विजयासाठी जी मेहनत घेतली त्यामुळेच आपला विजयाचा मार्ग तो सुकर झालेला आहे, त्यामुळेच आपण ही विजयाची हॅट्रिक पूर्ण केलेली आहे. पंचायत समिती तिसऱ्यांदा आपण निवडून आलो आहे. पुढील जे निर्णय आहे तो पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील असं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे.